मित्रांनो, प्रत्येक माणसाच्या मनात एक स्वप्न असते. कुणाला मोठे व्यापारी व्हायचे असते, कुणाला IAS अधिकारी, कुणाला डॉक्टर, इंजिनियर, कलाकार, लेखक किंवा अगदी चांगला माणूस. पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे स्वप्न पूर्ण कसे करायचे? आज आपण याच प्रश्नाचं उत्तर शोधणार आहोत. मानसशास्त्र, आत्मविकास, यशस्वी लोकांच्या सवयी आणि अपयशावर मात करून स्वप्नाला सत्यात कसे उतरवायचे. मित्रांनो, स्वागत आहे आपल्या the Udaan unlimited चॅनलमध्ये नवीन माहिती सोबत आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण शेवटी तुमच्यासाठी तुमच्या आयुष्याला आणि मनाला भिडतील अशी वाक्य आहेत. तर चला सुरू करूया. स्वप्न म्हणजे काय? स्वप्न म्हणजे अशी कल्पना जी केवळ तुमच्या डोळ्यांपुरती मर्यादित नसते, तर ती तुमचं संपूर्ण आयुष्य घडवते. काही लोक स्वप्नांना लक्झरी समजतात, पण खरे यशस्वी लोक त्यांना निसेसिटी मानतात. डॉक्टर कलाम म्हणतात, स्वप्न तीच असतात जी तुम्हाला झोपू देत नाहीत. स्वप्न बघताना स्वतःला विचारा, मला आयुष्यात नक्की काय हवं आहे? मी कुठे पोहोचू इच्छितो? आणि ते का हवं आहे? स्वप्न बघणे ही प्रेरणेची सुरुवात असते. मानसिक स्पष्टता आणि कल्पनाशक्ती. व्हिज्युअलायझेशन ही संकल्पना मानसशास्त्रात सिद्ध आहे. एखादी गोष्ट तुम्ही मनात स्पष्टपणे पुन्हा पुन्हा पाहत राहिलात तर तुमचा मेंदू त्या यशाची तयारी करू लागतो. मानसिक सराव. डोळे बंद करून तुमचे स्वप्न पूर्ण झालं आहे असं कल्पना करा. आवाज, भावना, अनुभव यांना प्रत्यक्षात अनुभवा. स्वतःशी बोला, मी हे करू शकतो. मनात जे स्पष्ट असतं तेच प्रत्यक्षात होते. उद्दिष्ट निश्चित करा. स्वप्न आहे पण दिशा नाही तर प्रवास व्यर्थ. म्हणून स्वप्न पूर्ण करण्यासाठी तुम्हाला हवेत स्पष्ट, मोजता येणारी आणि वेळेत पूर्ण करता येतील अशी उद्दिष्ट. स्मार्ट गोल पद्धत काय असते बघू. येस म्हणजे स्पेसिफिक, नक्की काय साध्य करायचं आहे. एम म्हणजे मेजरेबल, प्रगती कशी मोजणार. ये म्हणजे अचिवेबल, तुमच्याकडची साधनं, वेळ, कौशल्य पुरेसं आहे का. आर म्हणजे रिअलिस्टिक, हे वास्तवात करता येईल का. टी म्हणजे टाइमबाउंड, यासाठी किती वेळ लागणार. उदाहरण, स्वप्न UPSC उत्तीर्ण होणे. उद्दिष्ट, पहिल्या 30 दिवसांत बेसिक वाचन, रोज 6 तास अभ्यास, आठवड्यातून एक टेस्ट. दर महिन्याला प्रगतीचा आढावा घ्या. सवयी, शिस्त आणि वेळेचं व्यवस्थापन. सवयी आणि शिस्त म्हणजे तुमचं गुप्त हत्यार आहे. यशस्वी लोक स्वतःची दिनचर्या ठरवतात आणि ती पाळतात, कोणताही बहाणा न करता. सकाळची रुटीन. लवकर उठणं, ध्यान, वाचन. टास्क लिस्ट तयार करा. मोबाईलचा मर्यादित वापर. वेळ वाचवा, स्मार्टफोनपेक्षा स्मार्ट सवयींना प्राधान्य द्या. टाइम ब्लॉकिंग टेक्निक. प्रत्येक तासाचं नियोजन. अभ्यास, विश्रांती, जेवण, व्यायाम सर्व ठरवून करा.
ज्यांचं वेळेवर नियंत्रण आहे त्यांचं भविष्यावर नियंत्रण असतं. अडथळे, अपयश आणि मानसिक मजबूती. प्रत्येक स्वप्नाच्या वाटेवर अडथळे येणार, पण तुम्ही त्यांना हरवू शकता. प्रतिक्रिया बदला. मानसशास्त्रीय नियम. अपयश म्हणजे एंड नाही, तर एफर्ट नेव्हर डाईज. नेगेटिव्ह फीडबॅकला ग्रोथ फीडबॅकमध्ये बदला. प्रत्येक चूक म्हणजे शिकण्याची संधी. शिकण्याचा मंत्र काय? मी चुकलो पण शिकतोय, मी थांबणार नाही, थोडं वळून चालणार. योग्य संगत आणि सकारात्मकता. तुमची संगतच तुमचे यश ठरवतं. 3 गोष्टी करा. 1. नकारात्मक लोकांपासून अंतर ठेवा. 2. मोटिवेट करणाऱ्या लोकांशी संपर्कात राहा. 3. दररोज प्रेरणादायी व्हिडिओ, पॉडकास्ट, पुस्तक यांचा वापर करा. कृतीची ताकद. एकही कृती नसलेलं स्वप्न म्हणजे केवळ कल्पना. काय करावं? दररोज किमान एक गोष्ट करा जी तुमच्या स्वप्नाशी संबंधित आहे. Action, feedback, correction, improvement. काहीतरी चुकले म्हणून थांबू नका, सुधारून पुन्हा करा. विचार करा, पण अतिविचारात अडकू नका. कृतीचं बटन दाबा. आत्मविश्वास, ध्यान व आत्मसंवाद. स्वप्न पूर्ण करण्यासाठी बाह्य गोष्टींपेक्षा मनाची तयारी महत्त्वाची असते. रोजचे अफर्मेशन्स. मी यशस्वी होत आहे. माझं स्वप्न माझ्या जवळ येत आहे. माझ्या कृती यशाकडे जात आहेत. नियमित ध्यान, मेडिटेशन आणि जर्नलिंग मनशक्ती वाढवतात. यशस्वी लोकांची उदाहरणे. APJ Abdul Kalam सामान्य घरातून राष्ट्रपती झाले. धीरूभाई अंबानी पार्ले ते रिलायन्स. कल्पना चावला लहान गावातून नासामध्ये. MS Dhoni train ticket collector ते टीम इंडिया कॅप्टन झाले. सर्वांनी समान गोष्टी केल्या. स्वप्न ठरवलं, अडथळे ओलांडले, कृती केली, शिस्त पाळली, कधीच हार मानली नाही. मित्रांनो, स्वप्न पूर्ण करणं म्हणजे स्वतःच जीवन बदलणं. जर तुम्ही आज सुरुवात केली तर एक वर्षाने तुम्ही पूर्ण वेगळी व्यक्ती असाल. स्वप्न पहा, कृती करा, अडथळ्यांवर मात करा, विश्वास ठेवा आणि कधीही थांबू नका. तुमचे स्वप्न फक्त तुमचेच आहे, त्याला तुम्हीच उंच भरारी द्यायची आहे. स्वप्न मोठं असावं, कारण जर तुमचं स्वप्न लोकांना वेड वाटत नसेल तर ते स्वप्न नाही, ते एक छोटे यादीतलं लक्ष आहे. यशस्वी लोक वेगळे काय करतात? सगळेच झोपतात थकून, पण यशस्वी माणूस झोपतो काहीतरी साध्य करून. अपयशाचे खरे स्वरूप. अपयश म्हणजे अंत नाही, तो यशाची सुरुवात करणारा पायरी आहे. कृतीशिवाय स्वप्न व्यर्थ. विचार हजार करा, पण कृती एक तरी करा. कारण विचार बदलतात, पण कृती इतिहास घडवते. स्वतःवर विश्वास ठेवा.
तुम्ही किती वेळा पडला याचा फरक पडत नाही. महत्त्वाचं म्हणजे तुम्ही पुन्हा उभा राहता का? वेळेचे मूल्य समजा. वेळ ही पाण्यासारखी आहे. तिला रोखू शकत नाही, पण योग्य दिशा दिली तर समुद्र गाठू शकतो. मनाचा आवाज ऐका. लोक काय म्हणतील यावर आयुष्य चालवत बसलात तर आयुष्य लोकांचं होईल, तुमचं नाही. ध्येयावर लक्ष ठेवा. ध्यास लागलाच पाहिजे, कारण ध्यासाशिवाय धावणारा माणूस फक्त थलात जातो. यश म्हणजे काय? यश म्हणजे मोठं ऑफिस नाही, यश म्हणजे मनातली शांतता आणि डोळ्यातलं स्वप्न पूर्ण होणं. तुमचं स्वप्न फक्त तुमचंच स्वप्न मोठं आहे ना? मग झोप कमी करा आणि कृती वाढवा. जर ही माहिती उपयोगी वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि the Udaan unlimited चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचं स्वप्न कॉमेंटमध्ये लिहा.